नमस्कार. आज आहे ताना पोळा, बैल पोळा, लहान पोळा. देव्याने, तुझा बैल दाखव. होय देव्याने.
थांब, देतो तुला आता ना चॉकलेट. हे 1 रुपयाची. हा, 1 रुपयाची.
म्हणजे चॉकलेट.
2 रुपयाची.
वैष्णवी, चॉकलेट गोल जमा करायला. तिकडे नाही येतो आम्ही.
3 रुपयाची.
तुझे पप्पा काय घेऊन आले नाही ना, मी नाही येत.
तुझं नाव काय ग?
पप्पा काय घेऊन
हा, काय नाव आहे? खुशबू. तुझं?
4 रुपयाची.
तुझं?
1 रुपयावाली.
हा, स्वरा.
अहो, मग दुसरी मग 5 रुपये तिला देजो.
तुझं सांग.
किती
देव्यानी, देव्यानी चॉकलेट द्या लागली 10 रुपयाचे 50.
बसले की 5 रुपये मी तिला देतो.
ए, 10 रुपयाचे 50 चॉकलेट आहे ना, द्या लवकर, चला.
चल, 1 रुपया, 1 रुपयाची दोन. दे इकडे 10 रुपये. किती? पाच. दोन दोन दे. 5 रुपये.
विक्स देत असते का?
विक्स थोडी ना माहिती.
हा, इकडे बघा, इकडे बघा सगळे. फोटो काढू दे, फोटो. हा, इकडे बघ देवाने. जमला.
2 रुपयात झाली ती.
2 रुपयाची. अजून एक आहे. हो. 3 रुपयाची.
इथं एकच चॉकलेट घेऊन चालू आहे काय?
आहे? 3 रुपये. दे इकडं. 3 रुपयाचे दिले ना तुला?
अगं बाई, तुझा बैल बघू. अगं बैल मस्त आहे ना.
हे घेऊ बाई. पोळी भेटली ना? हे घ्या.
सगळ्यांनी पोळी दे. घ्या पटापटा.
अहो, दोन चॉकलेट दे आणि एक एक रुपये तुम्ही ठेवा. बाकीचे पोरांनी दोन चॉकलेट दे ना, चार चॉकलेट दे.
लय छान आहे.
बरोबर आहे ना?
शिव आली बॅग घेऊन. शिव, काय काय आहे का बॅग मध्ये?
अहो, दोन चॉकलेट दे न ती 2 रुपये, एक एक रुपये तुम्ही दोघ घ्या.
ना मग सांगले हे म्हणते मला सोडून द्या, हे तुमच्या बाबूले.
मला 5 रुपये दिले ना?
अय, इकडे, इकडे, इकडे.
जावा आणि पैसे जमा झाल्यावर मायापाशी आणून द्या.